श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका कपाशीच्या प्लॉटवर आलेलो आहोत धामोनी या गावामध्ये. आज मुंजाभाऊ यांच्या शेतामध्ये आलतो, त्यांचाही आपण प्लॉट कपाशीचा बघितला. आज त्यांच्याच बाजूचे एक शेतकरी आहेत, त्यांचा कप प्लॉट आपण बघायला आलो. ते सध्या अवेलेबल नाहीत, ते सोनपेठला गेलेले आहेत. हा इकडा प्लॉट शेतकरी मित्रांनो माझ्या बाजूच्या हाताचा मुंजाभाऊचा आहे, त्याचा व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे. त्याच्या बाजूला पलीकड तेही त्यांच्या मित्राचा प्लॉट आहे, त्याच्यावरही बेस्टमॅन घेतलेला आहे. आणि आपण ज्या प्लॉटमध्ये आत्ता उभा आहेत ज्या प्लॉटमध्ये आत्ता उभा आहे त्याच्यावरही बेस्टमॅन झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तिन्ही प्लॉट एकदम तुम्हाला सुपर डुपर हिट प्लॉट दिसतात. एकदम जबरदस्त कपाशी आहे, जबरदस्त. ह्यांना आठ दहा दिवस स्प्रे होऊन झालेले शेतकरी मित्रांनो, जबरदस्त रिझल्ट आहे, जबरदस्त. मी आजपर्यंत कधीही कोणाच्या शेतामध्ये प्लॉटवर व्हिजिट केलेली नाही शेतकरी मित्रांनो. पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये फर्स्ट टाइम मी शेतकऱ्याच्या प्लॉटवर आलेला आहो. कारण बऱ्याच शेतकरी बंधूंचे मला फोन येतात, अशोक भाऊ बेस्टमॅनचे रिझल्ट इतके सुंदर आहेत, तुम्ही आमच्या प्लॉटवर या, तुम्ही अक्षरशः तुमच्या डोळ्याने बघा. शेतकरी मित्रांनो, मला कोण्याही कंपनीशी काही घेणं देणं नाही. मी फक्त ना फक्त माझ्या कृषी केंद्रावर, माझ्या शॉपवर शेतकऱ्यांना ब्रँड प्रोडक्ट देण्याचं माझं ध्येय आहे, चांगल्या क्वालिटीचे औषधं देण्याचे माझं ध्येय आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे फक्त ना फक्त ब्रँड प्रोडक्टलाच किंमत आहे. कारण शेतकऱ्याचं पोरगं हो शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचं पोरगं काय कष्ट काय मेहनत लागती ही आम्हाला माहिती आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, माझं म्हणणं एकच आहे तुम्हाला, इकडं तिकडं न जाता, इकडे तिकडे औषधं न फवारता तुम्ही थेट ब्रँड प्रोडक्ट वापरले पाहिजे, ब्रँड उच्च गुणवत्तेचे प्रोडक्ट वापरले पाहिजेत. कारण शेतीमध्ये कमी खर्च उत्पन्न जास्त हे ध्येय शेतकरी मित्रांनो तुम्ही ठेवलं पाहिजे. ते ध्येय ठेवूनच शेती केली पाहिजे, तर शेती आपल्याला परवडणार. शेतकरी मित्रांनो, इकडं ह्याचं ऐकून त्याचं ऐकून, कंपनीवाल्याचं ऐकून, मित्राचं ऐकून, शेजाऱ्याचं ऐकून, सोयऱ्याधायऱ्याचं ऐकून कुठलीही फवारणी वाया घालायची नाही. शेतकरी मित्रांनो, विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक, खात्रीपूर्वक औषध असणारी फवारणी करा. एकंदरीत आपल्या शेतामध्ये आपला खर्च कमी, उत्पन्न जास्त निघालं पाहिजे, हे ध्येय मनात ठेवून शेती करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात, मला कुठल्या कंपनीचे ॲडव्हर्टाईज करायची नाही शेतकरी मित्रांनो, पण तुम्हाला सांगतो मी आजपर्यंत असे रिझल्ट बघितले नाही. हाय व्होल्टेज फवारणी सध्या ट्रेंडमध्ये चालू आहे. भरपूर शेतकरी मित्रांनो हाय व्होल्टेज फवारणीला खूप प्रतिसाद दिला. खूप लांबून लांबून फोन येतात मला की अशोक भाऊ आम्हालाही बेस्टमॅन पाहिजे, आम्हालाही तुमची हाय व्होल्टेज फवारणी पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, मला माझा एरिया सोडता बाहेर जिल्ह्यातून, बाहेर राज्यातून सुद्धा खूप फोन येत आहेत. पण माझं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या एरियामध्ये ही फवारणी घेऊ शकता. ठीक आहे, तुम्ही मला फोन करू शकता, मी तुम्हाला सांगू शकतो, असं नाही आहे, पण तुम्ही ही फवारणी घ्या, एक वेळेस ट्राय करा, एक नंबर रिझल्ट आहेत. तुम्ही फवारणी ट्राय करायला हरकत नाही. तुम्ही बघू शकता ग्रीनरी बघा या प्लॉटची, एकदम सुंदर आहे. सगळीकडे बघा तुम्ही, सगळीकडे सुंदर प्लॉट आहेत, सुंदर चारही प्लॉट एकदम जबरदस्त आहेत. तुम्हाला अजून दुसरे प्लॉट दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवू शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका, कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.